नाशिकमधील नंबर 1 MPSC academy म्हणजे कर्मयोगी करिअर अकॅडमी. हे आम्ही नाही तर आमचे विद्यार्थी तसेच 2025 मध्ये लागलेले रिझल्ट बघा. 2025 मध्ये ASO Harshad Bagul राज्यामध्ये ST प्रवर्गातून पहिला आला पहिल्याच अटेम्प्टमध्ये. तसेच नाशिकमधली पहिली उद्योग निरीक्षक दीपिका महाले आणि STI Dhanashree Gaikwad madam यांनी पहिल्याच प्रयत्नामध्ये यश मिळवलं. ओके, तसेच 1 जून 2025 ला झालेल्या गट क परीक्षेमध्ये जवळपास 15+ विद्यार्थ्यांनी पूर्व परीक्षेमध्ये यश मिळवलं होतं. नुकत्याच झालेल्या 4 जानेवारी 2026च्या ग्रुप बीच्या एक्झाममध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना हे 55+ मार्क आलेले आहेत. तर तुम्हाला पण पुढच्या येणाऱ्या जी कंबाईन असेल तुमच्यावाली 14 जून आणि 12 जुलैला तुमची ग्रुप सी असेल, तर त्यासाठी तुम्हाला तयारी करायची असेल तर कर्मयोगी करिअर अकॅडमी 16 जानेवारीपासून नवीन बॅच घेऊन येत आहे. ही जी बॅच असेल ही पूर्णपणे इंटिग्रेटेड बॅच असेल. याच्यामध्ये तुमचा पूर्व तसेच मुख्य परीक्षेचाही काय अभ्यासक्रम पूर्ण करून घेतला जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच लवकरात लवकर जॉईन करण्यासाठी वरील दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा आणि ही नवीन बॅच येत्या 16 जानेवारीपासून.